हाय गाईस, तर चला बघूया आता मार्केटमध्ये आपल्याला उद्या कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि मार्केट उद्या कसं राहू शकतं. तर एक्झॅक्टली बघा, आपण ज्या पद्धतीने शुक्रवारी प्लॅनिंग केलं की समोर अशा अशा लेवलनं मार्केट अप जायला पाहिजे आणि त्या त्या दरम्यान जायला पाहिजे, तर मार्केटनं पूर्ण अगेन्स्ट केलं स्टार्टिंग ओपनिंग पासूनच. आपलं ओपनिंगच असं केलं की एकदम डाऊन ओपन झालं. तर आपल्या कंडिशननुसार आपलं ओपनिंग असायला पाहिजे होतं गॅप अप, तर गॅप अपला काय झालेलं नाही. पण त्याच ठिकाणी आपण एक अजून एक गोष्ट मेन्शन केली होती, आपण दोन्ही बाजूने विचार करायचा, काय म्हणजे एका बाजूने विचार करून चालत नाही. तर ती कंडिशन आपली फेल गेली जे आपण गॅप अपचा व्ह्यू टाकला होता. तर एक्झॅक्टली बघा, त्याच्यानंतर आपलं जे प्लॅनिंग होतं ते प्लॅनिंग असं होतं की मार्केट जर डाऊन साईडला जर आलं तर ह्या डाऊन साईडची आपल्याला रॅली तर तयार होतं एक्झॅक्टली. तर आता हे चेंज झालं. तर ह्याच्या आधी आपलं एक तयार होतं की इथून तुटला होतं, हे फर्स्ट टार्गेट होतं, इथून पण तुटला होता आणि हे फर्स्ट आणि सेकंड टार्गेट होतं. तर एक्झॅक्टली सव्वीस हजार पंचावन्न पासून आपल्या सगळ्या लेवल्स तयार होत्या आणि त्याच पद्धतीने मार्केट पुट साईडला कन्वर्ट केलं आणि आपला ऑलमोस्ट सव्वीस हजार पाच पासून बघितलं तर आठशे पाच म्हणजे तीनशे पॉईंटची रॅली त्यानं ऑटोमॅटिक सॉरी ऑलमोस्ट त्यानं डन केलेलं आहे. तर एक्झॅक्टली बघा, एक दुसऱ्या कन्सेप्टनुसार जर आपल्या कंडिशननुसार तर आपण चांगल्या पद्धतीने बऱ्यापैकी तरी बेनिफिट काढला असेल, पण आपला व्ह्यू असा होता की आपण जास्त कॉल साईडलाच बघायचं होतं, जरा पुट साईडला अवॉइड करायचं होतं, ह्या हिशोबाने आपलं वर्किंग चालू होतं. तर एक्झॅक्टली बघा, निफ्टीचं आता ऑलमोस्ट आपल्याला उद्या जर लेवल जर बघितलं तर उद्या साईडला आपण जर असं जर असं बेरिश राहणार आहोत. आपलं जे टार्गेट राहणार आहे ते एक्झॅक्टली पंचवीस हजार चारशे त्र्याऐंशी ह्या वीकमध्ये जे आपल्या अप साईडचे टार्गेट होते ते आता निगेटिव्हला झाला. म्हणजे आपण जे पण ट्रेडिंग करणार जर असं निगेटिव्ह साईडला करणार आहोत. पंचवीस हजार सातशे सत्याऐंशी नंतर सातशे एकवीस नंतर सहाशे दहा असं म्हटलं तर काही हरकत नाही. पण समजा बाय the call मार्केटमध्ये जर इथे फ्लॅट ओपन केलं फ्लॅट ओपन केलं आणि इथून जर बायर्स किंवा आपलं जर स्टॉक जर पॉझिटिव्ह असेल तर आपण इथं कॉल साईडला बसायला काही हरकत नाही. आज जरी मार्केट खाली असेल तर तुम्ही जर स्टॉक्स बघितलं असेल, बरेच स्टॉक्स आहेत तसं त्या कॉल साईडलाच आहेत. एच डी एफ सी असू दे, रिलायन्स असू दे, ॲक्सिस, I C I C, हे बँकेचे किंवा जे निफ्टीमधले स्टॉक्स आहेत ते सगळं ऑलमोस्ट पॉझिटिव्हच आहे, ते अजिबात पडलेलं नाही. हे ग्लोबल इंडस्ट्रीच्या निगेटिव्हमुळे मार्केट आज डाऊन आलेलं आहे. तर एक्झॅक्टली बघा, आपल्याला जर असं अजून कॉल साईडला ऍक्टिव्ह राहायला काही प्रॉब्लेम नाही, पण लेवलच्या नुसार आपल्याला जर असेल ते पी ला पण विचार करायला आणि सी ला पण, म्हणजे पन्नास पन्नास टक्के आपण दोन्ही साईडला आता विचार करणार आहोत. एक तर ह्या वीकमध्ये मार्केटला एक तर पंचवीस हजार पंचवीस हजार सातशे दहा आणि पंचवीस हजार चारशे त्र्याऐंशी द्यायला लागणार, नसेल तर एक तर मार्केट परत सव्वीस हजारला टच करेल, सव्वीस हजार जर एकदा टच करून जर क्रॉस केलं तर मग आहे तर सव्वीस हजार पाचशे आपलं नेक्स्ट टार्गेट राहणार आहे. त्यानंतर आपण बघूया बँक निफ्टीमध्ये कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि बँक निफ्टी कसं राहू शकते. तर एक्झॅक्टली बँक निफ्टीमध्ये जर तुम्ही लेवल बघितला तर टाइम फ्रेम पंधरा मिनिटं आपण यूज करतोय, त्याच्या हिशोबाने बँक निफ्टीने आपल्याला एक सहाशे सातशे पॉईंटची रॅली सहज आपल्या प्रेडिक्शनच्या नुसार वर्किंग कंप्लीट केलं आहे. तर हा एक सपोर्ट झोन आणि सपोर्ट झोनलाच मार्केट थांबलेला आहे. तर इथून सपोर्ट घेण्याचे चान्सेस भरपूर आहेत. इथून आपलं जे नेक्स्ट टार्गेट आहे ते त्रेपन्न हजार एकशे एक्केचाळीस. आता हा जो झोन आहे तो नो ट्रेड येणार आणि त्याच्यानंतरचे नेक्स्ट टार्गेट आहे म्हणजे त्रेपन्न हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी नंतर आपल्याला त्रेपन्न हजार सहाशे पंच्याहत्तर ही लेवल सहज मिळून जाईल. समजा मार्केटने जर इथूनच मध्ये जर रिव्हर्स वगैरे फिरलं तर रिव्हर्स फिरण्याचे चान्सेस पण आहेत.
जर स्टॉक जर पॉझिटिव्ह असेल तर रिव्हर्स फिरू पण शकता, जर फिरला तर तुम्हाला त्रेपन्न हजार एकशे एक्केचाळीस नंतर मग बावन्न हजार नऊशे एकोणनव्वद आणि त्याच्यानंतर मग कंटिन्यू कुठलाच विचार करायचा आहे. आपण सीई साईडला जरासं या ठिकाणीच विचार करणार आहोत, अन्यथा ही पूर्ण लेवल म्हणजे बावन्न सातशे बारा ते बावन्न हजार दोनशे सदुसष्ट त्यामध्ये कुठल्याही लेवलला आपण सीई ला विचार करायचा नाही. जे पण विचार करणार ते पीई साईडलाच विचार करणार आहोत. ओके, तर एक्झॅक्टली बघा उद्या फिननिफ्टची एक पण एक्सपायरी आहे आणि फिननिफ्टच्या एक्सपायरीला आता जसं आपण ज्या पद्धतीने प्लॅनिंग केलं त्याच पद्धतीने आपलं वर्किंग जे राहणार आहे. तर जसं आपण निफ्टीमध्ये प्लॅनिंग केलं जरासं डाऊन साईडला आणि जसं बँक निफ्टीमध्ये डाऊन साईडला वर्किंग केलं तर त्याच पद्धतीने फिन निफ्टीमध्ये पण जरासं आपण डाऊन साईडलाच वर्किंग करणार आहोत. तर एक्झॅक्टली फिन निफ्टीमधले आपण लेवल अजून ड्रॉ केलेलं नाही, तर त्या लेवल ड्रॉ करून तुम्हाला आपल्या मेन ग्रुपला येऊन जाईल. तर तुम्ही मेन ग्रुपला जर जॉईन नसाल तर लवकरात लवकर मेन ग्रुपला जॉईन करा. तर एक्झॅक्टली फिन निफ्टी पण ही सपोर्ट झोनच्या आसपासच आहे आणि इथून सपोर्ट घेऊन रिव्हर्स करण्याचे पण चान्सेस आहेत. तुम्हाला त्यानंतर फर्स्ट टार्गेट बघा इथं पण मिळू शकतं आणि त्याच्यानंतर इथं पण आणि त्याच्यानंतर ह्या लेवल पण टार्गेट मिळू शकतं. त्यानंतर तुम्हाला इथं पण टार्गेट अचीव होण्याचे चान्सेस आहेत. तर या ठिकाणी आपण सगळ्या गोष्टी मार्क करून तुम्हाला आपल्या ग्रुपला येऊन जातील. तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन असाल तर आपली लिंक बायोमध्ये आहे, नक्की जॉईन करा. Thank you. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you.